Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतीये पटकन होणारी कुरकुरीत आणि मस्त चटपटीत samosa पुरी. महिनाभर टिकणारा हा खाऊ कसा बनवायचा ते बघूया. 1 कप रवा घ्यायचा आहे. घरातला आपला जो नॉर्मल रवा असतो, म्हणजे शिरा किंवा उपमा बनवताना जो रवा आपण वापरतो, हा तोच रवा घेतलेला आहे. याला बारीक आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा काढून घेते आणि याची बारीक आपण पावडर करून घेऊयात. हे बघा, हे असं याची बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. या पिठाला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते मी. या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. आपले जे घरातले नाश्त्याचे चमचे असतात त्याने मेजरमेंट घेतलेलं आहे मी. तेलाऐवजी तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण रूम टेम्परेचरवर वापरायचं आहे ते. आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये गरम पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करतोय. पीठ मळून घ्यायचं आहे याचं. गरजेनुसार थंड किंवा कोमट पाणी तुम्ही वापरू शकता, पण सुरुवातीला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आपण चपातीसाठी कसं पीठ मळतो तसं नॉर्मल मऊ पीठ मळायचं आहे. रवा आहे, पाणी जास्त शोषून घेतो म्हणून हे पीठ लगेचच घट्ट होऊ लागतं. त्यासाठी काय करायचं, लगेचच याच्या पुऱ्या करायला घ्यायच्यात. पीठ मळून झालेलं आहे. पुऱ्यांसाठी पुरेसा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि हे पीठ थोडं मळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे लाटता येईल. हलक्या हाताने याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. यासाठी कोरडं पीठ किंवा तेलाचा वापर करण्याची काहीही गरज नाही. हे पीठ व्यवस्थित मळलं गेलं की छान लाटता येतं. खूप जाड किंवा एकदम पातळ नाही लाटायचं, नॉर्मल जाडसरपणा ठेवायचा आहे. पोळी लाटून झाली की याच्या अशा पट्ट्या कापून घ्यायच्यात आपल्याला. आवडीनुसार लहान मोठ्या कशाही तुम्ही कापू शकता. हा जो चिरलेला कडाचा भाग आहे तो मी काढून परत पिठामध्ये मिसळते. आपण samosa पुरी बनवत आहोत तर समोशासारखेच हे असे याचे त्रिकोणी काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, या अशाच पुऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. याऐवजी कोणत्याही आकाराचे काप तुम्ही करू शकता. आवडीनुसार वेगवेगळ्या आकाराचे जे कुकी कटर्स असतात ते वापरून तुम्ही पुऱ्यांना कट करू शकता.
सगळ्या पिठाच्या त्रिकोणी पुऱ्या मी कापून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. कडकडीत तेलामध्ये या एक एक पुऱ्या सोडायच्या आहेत. कढईमध्ये पुरतील इतक्या पुऱ्या तळण्यासाठी एका वेळेला टाकायच्या आहेत. या पुऱ्या लगेचच समोशासारख्या फुलून येतात. मध्यम आचेवर कुरकुरीत आणि गोल्डन कलर येईपर्यंत या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मस्त फुलून आलेल्या आपल्या samosa पुऱ्या तळून तयार आहेत. आणि हे बघा, याला तेल सुद्धा जास्त लागत नाही, एकदम कोरडा आहे, तेलकट झालेल्या नाहीयेत. सगळ्या पुऱ्या तळून झाल्या की या पुऱ्यांना समोशासारखं चटपटीत करण्यासाठी एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकायची आहे. एक चमचा आमचूर पावडर टाकायची. आंबट चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्याऐवजी तुमच्या आवडीचं तिखट, गोड, आंबट कोणतेही फ्लेवर आवडीनुसार तुम्ही यामध्ये वापरू शकता. पुऱ्या गरम असतानाच मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्या पुऱ्यांना व्यवस्थित मसाला लागतो. मस्त चटपटीत कुरकुरीत samosa पुरी गरमागरम चहासोबत खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.